नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकिंगमध्ये मी 38 वर्ष सेवाकार्य केलं, पण त्याचबरोबर मोठ्या लोकांना भेटायचं, मग ते बँकेसाठी असो नाहीतर वेगळ्या कारणाने असो, साहित्यिकांना भेटायचं, हा माझा छंदच होता. त्यातल्या आठवणी आपल्यापर्यंत मांडाव्यात म्हणून हे आनंदाचं ATM व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग आठवतो. अमरावतीला मी ब्रँच मॅनेजर म्हणून बँकेत होतो आणि राहायला जे ठिकाण होतं अशी तिथे एक छोटी टेकडी होती, कॅम्प भाग, तिथं बंगला होता, तो मला राहायला मिळाला होता. आणि आमच्या बंगल्यासमोर असं सबंध झाडी वगैरे बाजूला आहे, पलीकडे एक बंगला दिसायचा, तो प्रचंड फार मोठा बंगला होता. त्याला छपरी बंगला म्हणायचे, म्हणजे ऐतिहासिक वास्तूच होती, राजवाडाच होता तो. म्हणून मला कौतुक वाटायचं, इथं कोण राहत आहे, कोण राहत आहे. तर ते सर मोरोपंत जोशी म्हणून राहत होते. हा सर किताब त्यांना ब्रिटिश सरकारने दिला होता. विद्वान होते, श्रीमंत होते, अनेक गावातनं त्यांची संपत्ती होती. थोडक्यात सांगायचं झालं तर एखाद्या राजा असतो तसेच ते होते. कोरेपान, उंच. पण म्हटलं यांना कसं भेटायचं, उगीचच काय जायचं. बँकेचं माझ्याकडे कारण होतं की आम्ही ठेव मागायला आलोय म्हणून जायचं. पण एक दिवशी भाग्यक्षण आला, कोणता, त्यांचाच निरोप आला की तुम्हाला चहाला बोलवलेलं आहे. त्यांचा नोकर आला आणि म्हटला, सर मोरोपंत जोशींनी तुम्हाला चहाला बोलवलं आहे, केव्हा वेळ आहे सांगा. म्हटलं या रविवारी संध्याकाळी 5 वाजता येतो. त्यांचा पुन्हा निरोप आला, मान्य आहे, चला या त्या दिवशी. मी अतिशय आनंदित होतो आणि सौला घेऊन गेलो. त्यांनी त्या दिवशी त्यांच्या बंगल्याच्या बाहेर मैदानामध्ये असं अंगण असतं, कडेला बाग आहे, तिथे भारीतल्या खुर्च्या मांडल्या होत्या, मुद्दाम एक टेबल मांडलं होतं, जे एखाद्या मोठ्या माणसाची जशी जय्यत त्याचं स्वागत करावं तसं सगळं ते मांडून ठेवलं होतं. आणि खाद्यपदार्थ, चिवडा होता, अजून काही होते, गोड बर्फी होती. त्याला ज्या प्लेट्स होत्या त्या चांदीच्या होत्या आणि चांदीचे चमचे आम्हाला दिलेले होते. म्हणलं जरी आपण born silver spoon in your mouth असं म्हणतो तसं नसलो तरी हातात तरी सिल्वर स्पून आहे आणि ते घेत होतो. आता एवढ्या मोठ्या माणसाशी बोलायचं आहे, पण मला ते दडपण नव्हतं. का तर माझं साहित्य, अध्यात्म सगळीकडे बराचसा ओढा होता, त्यातला मी विषय माझ्याकडे होते, त्या गप्पा मारत होतो. बँकेतल्या गप्पा झाल्या, अमरावतीच्या चित्रपटसृष्टीच्या गप्पा झाल्या. त्याला मी म्हटलं मी मूळचा सातारचा आहे. तसं ते लगेच फुलले. ते म्हणाले आमचंही सातारा जिल्ह्यात गाव घर आहे. म्हटलं कुठे? महाबळेश्वरला. म्हटले महाबळेश्वरला? मी चाटच पडलो, कारण महाबळेश्वरला स्वतःचा बंगला असणं हे काही सोपी गोष्ट नाही. ते म्हणले आमचा फार पूर्वीपासून महाबळेश्वरला बंगला आहे आणि दरवेळेला आम्ही उन्हाळ्याच्या दिवसात किमान महिनाभर तिथं जाऊन राहतो आणि येतो. हे म्हणले मी राहतो असं नाही, माझे वडीलही राहत होते, इतका जुना तो बंगला आहे. म्हणलं तुमचं वय काय आहे सध्या? म्हणले माझं वय 92 आहे आणि तुमचे वडील तिथं राहत होते. हो म्हटलं बरोबर. मी थरारूनच गेलो. मोठी व्यक्ती आणि वयानं अशी, आणि या राजघराण्याशी आपला इथं आपण चिवडा बर्फी खात गप्पा मारतोय, वा वा. ते म्हणाले एक आठवण सांगतो. महाबळेश्वरला आम्ही असे गेलेलो होतो आणि तो प्रसंग माझी आई म्हटले मला सांगते, असं हे 92 वर्षाचे ग्रस्त मला सांगतायत. त्यांची आई त्यांना काय सांगत होती? ते म्हणले महाबळेश्वरला तुला घेऊन गेलो होतो आणि एक दिवशी तू इतका रडत होतास, संध्याकाळची वेळ होती, रडत होता रडत होता, काय केलं तुझं रडच थांबेना. म्हटलं आता काय करायचं, तुला मत देतोय, हे करतोय, पण तू थांबेस ना. तेवढ्यात दारात एक संन्यासी आला आणि तो म्हणला का रडतंय बाळ, बघू द्या इकडं. आणि त्यानं काही न करता त्याला जवळच घेतलं आणि जवळ घेतल्या घेतल्या म्हणले मी रडायचं थांबलो, असं आई सांगते.
संन्याशांनी घेतल्यावर रडायचं थांबलो. पण खरी गोष्ट ही आहे, तो संन्यासी म्हणजे स्वामी विवेकानंद होते. परत मी थरारलो, स्वामी विवेकानंदांनी ज्यांना मांडीवर घेतलं त्यांच्याशी मी आज बोलतोय, काय बात आहे, काय बात आहे, काय. मग काय मला गप्पाला आणि तो विषयच मिळाला. म्हटलं स्वामी विवेकानंद यांचा कुठं कुठं प्रवास झाला आहे. अमेरिका तर आपल्याला माहितीच आहे, ब्रदर्स अँड सिस्टर्स म्हटल्यावर जो टाळ्यांचा कडकडाट झाला तो आपल्याला माहिती आहे. पुण्यात ते आले होते, लोकमान्य टिळकांना ते भेटले, केसरीवाड्यात होते. तरुणपणात ते बॉक्सर होते, कोल्हापूरच्या राजाराम क्लबमध्ये ते आलेले होते. ह्या गोष्टी सगळ्या आम्हाला स्वामी विवेकानंदांच्या आठवायला लागल्या. आणि म्हटलं माझ्या हातून एक गोष्ट घडली की त्यांचं जे कन्याकुमारीला स्मारक, विवेकानंद स्मारक झालं, त्याच्या निधी संकलनामध्ये एक एक रुपयाच्या देणग्या गोळा करायचं मला भाग्य मिळालं. सेक्रेटरी म्हणून मी काम केलं आणि कार्यवाह प्रमुख आमचे कार्याध्यक्ष होते शिवाजीराव भोसले, राणी साहेब सातारच्या या त्याच्या अध्यक्ष होत्या. त्याच्यात म्हणजे या गप्पा आमच्या रंगायला लागल्या. पण मोरोपंत जोशी त्यांनी त्याचा सारांश सांगितला. म्हणजे हिंदू धर्माचं महात्म्य हे जगभर पसरवलं स्वामी विवेकानंदांनी, पण त्याचं आपण कृतीत मर्म काय करायचं, धर्म म्हणजे काय, तर आजूबाजूच्या लोकांना आनंदी करायचं. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य कायम लक्षात ठेवा म्हटले, they are the happiest who do most for the others. दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास, स्वतःसाठी जगलास तर मेलास. हे तत्त्वज्ञान सर मोरोपंत जोशी मला सांगत होते. विवेकानंद तर समजत होते, पण आपल्या पुढे एक महान व्यक्ती राहते आहे हे मला प्रेरणादायी आहे याची जाणीव होत होती. आपला परिसर जो असतो ना, याच्यामध्ये काही ना काही चांगल्या गोष्टी घडत असतात, चांगली माणसं राहत असतात. त्याचं स्मरण केलं तर ते आपल्याला प्रेरणादायी ठरतं. शेवटी जीवन म्हणजे काय, आजूबाजूच्यांचा अनुभव घेणं, त्या वातावरणाचा लाभ घेणं हे फार महत्त्वाचं आहे. इथं काय नाही आहे, काय अडचणी आहेत, उन्हाळाच फार असतो अमरावतीला, असलं रडगाणं मी कधी गायलंच नाही. अरे मोरोपंत जोशींच्या समोर मी राहतोय याची मला जाणीव व्हायला लागली. खापर्ड्यांसारखी व्यक्ती या अमरावतीत होती, त्यांची पगडी एक काळ मला घालायला मिळाली याचं मी स्मरण करायला लागलो. किती अनेक गोष्टी, चित्रपट निर्माते इथं किती झाले ते मला हे कळायला मिळत होतं. म्हणजे एक व्यक्ती त्यांनी नुसतं चहा पानाला बोलवल्यावर हा नुसता चिवडा किती चांगला झाला आणि बर्फी असलं नाही, त्यातून आपण काही ना काही घ्यायचं असतं आणि जे कायमचं आपल्याला प्रेरणादायी राहील ते पुढं नेत राहायचं असतं. तो क्षण मला त्याला अनुभवायला मिळाला. असे क्षण तुमच्या आयुष्यात येतातच. हाच नव्हे, तुमच्या आयुष्यातले तुम्ही ते मनात आणा, पण ते मनात आणायसाठी असा हा प्रसंग आहे, हा शेअर करत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद.